कसब्यात धंगेकर पॅटर्नला जाणार तडा, स्वपक्षातील अंतर्गत वादामुळे विधानसभेची वाट बिकट. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुणे काँग्रेसचा अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आला आहे. शहराध्यक्ष arvind shinde यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे पक्षातील आमदाराबाबत तक्रार केली असून विशेष मागणी देखील केली आहे. आतापर्यंत तुम्ही ज्यांना उमेदवारी दिली त्यांनी फ्लेक्सवर आपल्या वरिष्ठ नेत्यांचा फोटो छापला का? तो व्यक्ती काँग्रेस पक्षाच्या विचाराशी एकरूप आहे का? जर नसेल तर त्या उमेदवाराबाबत आपण विचार करावा. जो कोणी सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि rahul gandhi यांचे फोटो आपल्या फ्लेक्सवर लावणार नाही त्यांना उमेदवारी देऊ नका. व्यक्तिगत राजकारण करणाऱ्यांना पक्ष संधी देणार नाही. काँग्रेस विचाराशी एकरूप नसणाऱ्याला आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देऊ नये अशी मागणी त्यांनी यावेळी केली. माझा रोख काँग्रेसमधील कोणा एका व्यक्तीकडे नाही, तर शहरात असा कोणी काँग्रेस नेता असेल, कोणी पदाधिकारी काँग्रेस बैठकीला तसेच आंदोलनाला 50% उपस्थित नसेल तर त्यांना उमेदवारी देताना नक्कीच विचार केला जावा असे मत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले. ही मागणी करताना शहराध्यक्ष arvind shinde यांचा रोख कसब्याचे आमदार ravindra dhangekar यांच्याकडे असल्याचे समजते. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.